आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून, ज्यांच्या एक संकल्पना आहे की या देशातल्या प्रत्येक नागरिकांना आपलं स्वतःचं घर असायला पाहिजे, या संकल्पनेतून पंतप्रधान आवास योजना या अंतर्गत आज सोलापूर येथे राष्ट्रीय अटल गृहनिर्माण संस्था व तसेच महालक्ष्मी गृहनिर्माण संस्था असे दोन्ही संस्थेच्या आजच्या 1450 घराचं आज वितरण करण्याचं काम आज या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला गृहनिर्माण संस्थेचे माननीय आढळराव पाटील साहेब इथं उपस्थित होते आणि एक चांगला कार्यक्रम, ज्यांना या गेल्या गोरगरिबांना ज्यांना घरं नव्हते असे 1400-1500 लोकांना आज घराची ताबा त्यांच्या ताब्यात देण्यात आलं, त्यांना घरची चावी देण्यात आलं. आणि ही संकल्पना खरंच मी एकदा साहेबाला भेटायला गेलेलं असताना आपले मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की तुम्ही एखादी घरकुल योजना आणा आणि सर्वसामान्य गोरगरिबाला ते करा. आणि या गृहनिर्माण संस्थाला पंतप्रधान आवास योजनामधनं आणि तसेच बांधकाम कामगार व्यवसायातून व तसेच राज्य शासनाकडनं तिघाकडनं अनुदान दिल्यामुळे कमीत कमी पैशामध्ये, कमीत कमी याच्यामध्ये व तसेच या प्रकल्पाला आपल्या ड्रेनेजसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी दिल्यामुळे फार कमी पैशा याच्यामध्ये त्यांना आपल्याला ह्या लाभार्थ्यांना हाही घरं देण्यात आलं. मला असं वाटतं की एक प्रकारचं चांगलं आणि त्याच्यापेक्षा जास्त या सोलापूरकरांचा आजचा आनंदाचा दिवस आहे. आनंदी द्विगुणाचा करायचा म्हणलं आहे की आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणाले की सोलापूरला लवकरात लवकर IT park आणू आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सोलापुराच्या दुहेरी पाईपलाईन केलं आणि त्याच्या वितरणासाठी जी जुनी व्यवस्था आहे ती नवीन करण्यासाठी 850 कोटी रुपयाचं त्यांनी जाहीर केलं. ही सगळ्यात मोठी संकल्प, ज्या अनेक दिवसापासून सोलापूर वाट बघत होता IT park, ज्यांच्या सोलापुराचे सगळ्यांच्या घरातले मुलं परगावी कामाला जात होते, कालांतराने ते थांबतील आणि सोलापूर हाही एक पुण्यासारखा एक चांगला IT park असलेला गाव होईल आणि इथं मोठमोठे उद्योग येतील. ही एक चांगली कल्पना, चांगलं आपल्या सगळ्यांना भेट आज देवेंद्रजी फडणवीस दिलं, त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
आज माझ्यासाठी फार आनंदाचा दिवस आहे, कारण या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या सोलापूर शहराचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख साहेब यांच्या प्रयत्नामुळे मला आज राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था दहिटणे Solapur या माध्यमातून 300 स्क्वेअर फुटाचं केवळ 75,000 मध्ये 1 BHK घर मिळालं आहे. त्यामुळे मी या तिन्ही नेत्यांचं मनापासून आणि माझ्या हृदयापासून मी त्यांना धन्यवाद, आभार व्यक्त करतो व कोटी कोटी प्रणाम करतो. आज मी इतका आनंदी आहे की मी माझा आनंद हे शब्दात व्यक्त करू शकत नाही, कारण मी एका केवळ 500 स्क्वेअर फुटामध्ये आम्ही 3 भाऊ आणि आमच्या 3 बायकांच्या मिसेस असं माझी आई आणि आमची मुलं राहत होतो. भविष्यात मला वाटलं होतं की या घराच्या बाहेर मी कधी पडेल का नाही, परंतु या देशाच्या पंतप्रधानाच्या संकल्पनेतनं जी ही प्रधानमंत्री आवास योजना स्कीम जेव्हा साकारली गेली त्यामध्ये विजयकुमार देशमुख मालक आमदार शहर उत्तर सोलापूर यांच्या प्रयत्नामुळे आज मला जे घर मिळालेलं आहे त्याबद्दल मी खास करून त्यांचे आभार मनापासून व्यक्त करतो व त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. धन्यवाद.
मध्ये मिळालं तुम्हाला?
मला फक्त केवळ 75,000 मध्ये हे घर मिळालेलं आहे. मी टू व्हीलर घ्यायला गेलो होतो, पण मला ते 1,20,000 असल्यामुळे मला टू व्हीलर घेता आली नाही, परंतु मला माझ्या हक्काचं घर मिळालं याबद्दल मी शब्दात हे आनंद व्यक्त करू शकत नाही. परत एकदा मी आमदार विजयकुमार देशमुख मालकांचं फार ऋणी आहे व त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो.
ओके.
सुरुवात, आपलं नाव?
विद्या अमोल बारड. आम्हाला या योजनामुळे स्वतःचा हक्काचं घर मिळाला, त्यामुळे पंतप्रधान साहेबांचा, मुख्यमंत्री साहेबांचा, सगळ्यांचा आभारी आहे आणि त्या मान्य अधिकारी आहेत ते सगळे सर्व अधिकाऱ्यांचे आभारी आहे आणि माझ्या वडिलांचे पण मी आभार मानते, कारण की त्यांच्यामुळे आज मला हक्काचे घर मिळाले. आज आमचा खूप आनंदाचा दिवस आहे.
काय पूर्वी तुम्ही कुठं राहत होते, कसं भाडं द्यावं लागत होतं, काय सामान?
माझं लग्न झाल्यापासून मी 10 वर्ष भाड्याच्या घरात होती. आज मला स्वतःचा हक्काचं घर मिळालं, त्यामुळे आमच्या फॅमिलीतले आणि मी सुद्धा खूप आनंदी आणि
कुठल्या कुठल्या योजनेचं घर बघितलं तुम्ही कसा फायदा झाला आहे, बांधकाम कसं आहे, काय वाटतं?
नाही, आता मी ते घर बघितलं, खूप छान आहे आणि जसं पाहिजे तसं आहे व्यवस्थित सगळं. पण या योजनेमुळे सगळ्यांना हक्काचं घर मिळतंय हे महत्वाचं आहे.
साधारण किती रकमेमध्ये तुम्हाला घर मिळालं?
आम्हाला हे घर 3,71,000 मध्ये सगळ्यात कमी किंमत मध्ये आम्हाला हे घर मिळालेलं आहे.
पंतप्रधान, माझं नाव बसवराज अंबाजी हिरापुरे.
आपलं नाव सांगा. एक मिनिटात बोला बरं का, एक मिनिटात. हा.
या देशाचे पंतप्रधान, बुलंद आवाज व पोलादी पुरुष माननीय नरेंद्र मोदी यांचे स्वप्नपूर्तीसाठी विजय मालकांनी 1348 सदनिकांची चावी आज सुपूर्द केलेले आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादाने मला चावी मिळालेली आहे. धन्यवाद.
काय कितीला घर मिळालं? तुमचं स्वप्न काय होतं? कुठे राहत होते तुम्ही? भाडं किती जात होतं?
मी अगोदर पत्र्याच्या खोलीत राहत होतो. त्याच्यानंतर वडिलांनी घर बांधलं, पण स्वतःच्या मेहनतीने मालकाच्या रूपाने मी हे या ठिकाणी सदनिकाचा अर्ज केला आणि मला टोटल 85,000 मध्ये हे सदनिका मला मिळालेली आहे.
ओके.